एक होती चिमणी आणि एक होता कावळा. चिमणीचं घर होतं मेणाचं आणि कावल्याचं घर होतं शेणाचं. एक दिवस काय झालं, आकाशात मोठे मोठे काले ढग आले. सोसाट्याचा वारा सुटला. टपटप पाऊस पडू लागला. झाडे भिजली. जमिनीवरून धोधो पाणी वाहायला लागला. कावल्याचं घर होतं शेणाचं, ते पाण्यात वाहून गेले. कावला काकडला, आता कुठे जावं बरं? एवढ्यात त्याला आठवलं, चिमणीचं घर शेजारीच आहे. मग कावला चिमणीकडे आला, पण चिमणीच्या घराचे दार तर बंद होते. कावला म्हणाला, चिवताई चिवताई दार उघड. चिमणी आतून म्हणाली, थांब माझ्या बाळाला आंघोळ करते. थोडा वेळ थांबून कावल्याने कडी वाजवली, चिवताई चिवताई दार उघड. चिमणी आतून म्हणाली, थांब माझ्या बाळाला काजल पावडर लावते. परत थोडा वेळ थांबून कावल्याने पुन्हा कडी वाजवली, चिवताई चिवताई दार उघड. चिमणी आतून म्हणाली, थांब माझ्या बाळाला झोपवते. इकडे कावल्याला खूप भूक लागली होती आणि सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. कावला एवढंसं तोंड करून कुडकुडत उभा राहिला, पण चिमणीने काही दार उघडले नाही. चिवताईचे बाल झोपल्यावर तिने दार उघडले. कावला घरात आला. भिजल्यामुळे त्याला खूप थंडी वाजत होती. चिमणी म्हणाली, तू बस चुलीपाशी. कावळा चुलीपाशी बसला. चुलीवर होती खीर. खीर पाहून कावल्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्याने थोडी थोडी करत सगळी खीर संपवली. थोड्या वेळाने पाऊस थांबला आणि काय तर कावल्याने मागचे दार उघडले आणि भुरकन उडून गेला. तर असा होता कावला आळशी आणि लबाड. तात्पर्य, अनोळखी माणसांवर लगेच विश्वास ठेवू नये.